तर भाव थोडे वाढले किंवा कमी झाले तरी त्याचा परिणाम शेतकऱ्यावर पडणार नाही, कारण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकदच सरकारमध्ये सध्या आहे, भाव देण्याची ताकद नाही आहे. सरकार भाव देऊ शकत नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. मग भाव देऊ शकत नसेल तर उत्पादन खर्च कमी केला पाहिजे. उत्पादन खर्च कमी करण्याची जी काही कला आहे, जी काही मागणी आम्ही केली आहे, त्यामध्ये शेतकरी वाचू शकतो. आज कर्ज माफ केलं तर पुन्हा ते कर्ज होणार, पुन्हा कर्जबाजारी होणार, पुन्हा तो कर्ज अटकणार आणि मग रेग्युलर भरणारा शेतकरीसुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे. कर्जमाफी जरूर करावी, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु कायमची व्यवस्था शेतकऱ्याची करायची असेल तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जी एसमधून केले पाहिजे. म्हणजेच मजुरीचा खर्च आज जरी शंभर टक्के देता आला नाही तर पन्नास टक्के द्या, पन्नास टक्के शेतकरी देईल. पण मग ऊन, वारा, पाऊस काही जरी आलं, वादळ येवो, काही येवो, नुकसान झालं तर शेतकऱ्याचा एकूण खर्च कमी होईल, नुकसान कमी होईल.